हॅलो गाईज, आता मी वावलोला आलो ना. आता मावशीनं मी कवड्या खेळते.
हो, ते ठरलेलंच आहे.
आणि आमची तर एक मॅडम आलेली आहे, कोण दाखवू ही बघा.
ए मायरा इकडे. हाय गाईज, कसे आहात तुम्ही? हाय.
हाय.
आमच्या मायराने
आणि मध्येच एकच पडले.
दे आणि आमच्या मायराने साडी नेसले मस्त. बघू मायरा,
हाय कर मावशीला.
नेटची साडी घाले. हाय, कसे आहात तुम्ही?
हे बघ, हाय बोलली मावशी. हा बोल.
छान छान.
कशी आहे मायरा, तू बरी आहे का?
हा.
हा, जेवली का?
दे
दे.
जेवे सांग.
दे.
कवड्या खेळतात. आणि एक तिसरा चिडका मेंबर कुठे गेला?
अरे बा.
तू नाही गेलात का ग? हा, तू नाही गेलात?
एक कवडी कुठे गेली?
कुठे गेली ग कवडी?
हा आहे ना.
ती काय आहे?
अरे तेव्हा त्याच्यावर दोन डाव केला आम्ही तरी पण
कवडी आहे तरी कवडी शोधायला गेले.
गौरी कमी.
गौरी नाही, कवडी. तुला तेच ऐकू जाईल. बाबू
साडीतला फरक दिसत बघ तिला.
आमच्या मॅडम दवाखान्यात
ए मायरा नाचते जा, मायरा कशी नाचते
ड्रेस घातल्यावर
दवाखान्याच्या मॅडमलाच जाईल.
दाखव. मावशी नाचते.
बाबू, या मावशीचं नाव काय?
ए माव नाचते बघ, नाचते बघ मायरा.
बाया भूक कशी नाचे.
ए या.
हा, पोयनाडे नाव काय?
हा, कोणाची मावशी
तिचं नाव काय तुला माहिती ना?
नाही
मीनाक्षी.
ती नाही माहिती, तिला दुसरं नाव माहिती.
मीना
आणि या मावशीचं नाव काय बारक्या?
अं, गौरी.
हम्म, आणि दुसरा काय आहे नाव?
गौरी बोलते.
भाग्यश्री.
हा, आणि मोठ्या मावशीचं काय नाव आहे?
अं,
पिंपीचा काका काय बोलतो? हा,
मावशी.
जायचं विसरली तू नाव. हिचा पण विसरली, तुझा पण माहिती नाव तिला.
काय?
हा, माहिती माहिती माहिती.
काय आहे सांग?
टाइम वेस्ट होते बघ.
माझा काय नाव आहे मग?
तनुजा.
नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. आज मी चालले भाग्याला घेऊन, तिचं नाक टोचायचे त्यासाठी कर्जतला. भाग्याचे बाबा पण आलेत, पण ते पुढे गेले, त्या आम्ही मागून चाललो. भाग्या तर खूपच घाबरले आणि तिच्यापेक्षा तर जास्त मलाच भीती वाटते, कारण तिचं नाक टोचायचे. तर चला मग आता तो आपण तिकडेच भेटू. हा, नाक टोचायच्या आधीची परिस्थिती, भाग्या कशी डान्स करते आणि मग नंतर ती आधी खूप खुश आहे, तिला काही एवढं माहीत नाही. आता इथे वाळी खरेदी केली सोन्याची. अब क्या होने वाला है? काय करायचे? <laughs> बोल ना, काय बोल.
हो, कुठे आली तू नाक टोचायला? हा मस्त दिसते भाग्या.
नको डोला, चलो बस, चल हस हस हस.
इकडे इकडे बघ ना, इकडे बघ ना, काय झालं? मस्त ना? गाम गाडी आली. इकडे बघ, इकडे बघ.
मम्मी का बघ, हात काढ खाली का.
तिला तेडवी थोडे सैल झालेत आणि पैंजण पण सैल झाले, त्यामुळे पैंजण थोडे कमी करून घेतले. बाई तुला मस्त वाटते आता, मस्त दिसते पण ना. हाय कर, हाय कर ना. हा बस. भाग्याला कबूल केलं होतं की तिचं नाक टोचल्यावर तिला <laughs> खाऊ देणार, तिला आईस्क्रीम द्यायची. तर आता नाक टोचून झालंय तर म्हटलं तिला आता आईस्क्रीम देऊ, नाहीतर मग ती रुसेल. रडली पण नाही माझी भाग्या.
थोडं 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 पाणी आलं.
काय हा टोचून नाक टोचून झाल्यानंतर तिच्या डोळ्यात पाणी आलं, पण आधी थोडंसं हे झालं, मी घाबरली होती बापरे. पण माझी बाबू नाही घाबरली ना. हम्म, तिला आता फोटो काढून दाखवायची ती कशी दिसते ती. तर आता तिचे बाबा गेले तिला आईस्क्रीम आणण्यासाठी.
आईस्क्रीम तिकडे मिळतोय.
हां, आणि मग नंतर घरी जाणार, जेवणार आणि मग आमची सुट्टी संपणार असं मला वाटते, कारण आता मिस्टर आलेत म्हणजे.
आता माझ्या नाकामध्ये वाली टोचलेली आहे, ही बघा.
<laughs> पण मस्त दिसते. हा,
चलो आईस्क्रीम खाने के लिए डिमांड
तिकडे नाही आईस्क्रीम मिळाला, त्यामुळे इकडे आमराईमध्ये आलो आणि मग भाग्याला आईस्क्रीम घेतलं. आम्ही पण कुल्फी खाल्ली आणि घरी नेली असती, पण घरची मंडळींना सर्वांना सर्दी झाली, त्यामुळे मग त्यांना नाही आईस्क्रीम नेणार. आणि मग त्यांना हे असे लाडू घेतलेत, ड्रायफ्रूट्स लाडू आहेत मावशीसाठी छोट्या. मायरा आम्ही चाललो घरी ना, तू येते का आमच्या पाठी? बाय बाय, संध्याकाळ झाली, आम्ही चाललो. आणि मायराचे पप्पा पण आलेत, आमचं जेवण वगैरे झालं. आणि भाग्याला घरी जायचं नाहीये, तिला राहायचे.
केला केला, बघू आता, बघू
आपण लहान असताना आपण असे खेळ खेळायचो ना, तसे ह्या लहान मुली कसं मस्त खेळ खेळतायत लगोरीचा. भरपूर वर्षांनी हा खेळ पाहायला मिळाला. आणि तेवढ्या जागेमध्ये कसे भरपूर छोटी छोटी मुलं आहेत ना, त्यामुळे ते खेळ आनंदाने खेळतायत.
आता बघू.
ये लवकर.
झाला झाला झालं, जिंकलं. हम्म.
दोनच दिवस होती वस्तीला घरी, तरी पण असं वाटत होतं की किती दिवस आहे ना किती नाही. आणि आमच्या भाग्याला काही यायचंच नव्हतं. ती रडायला लागली. ती बोलते मला राहायचे, आपण उद्या जाऊ. बोलते मला नाही यायचं, आपण उद्या जाऊ, असं तसं. म्हटलं उद्या गेलं आणि आज गेलं तर आजच जाऊ ना. हां, तर मग आलो, आताच पोचलो घरी. आता फ्रेश वगैरे व्हायचे. लुडोचा गाणं आहे. त्याने मला पाहिलीच नव्हती. तिकडे जाऊन गप्प बसला तर मी फक्त अशी मान केली. दहा मिनटं झाले असेल आलेली, त्याने काही पाहिलीच नव्हती. मी अशी मान केली, उ उ करीत आलंय. कोळंबी पुलाव बनवायला घेतले, सर्व साहित्य घेतले. इकडे कोळंबी साफ करून धुवून घेतले आणि बासमती तांदूळ भिजत ठेवलाय. आणि आता बनवते कोळंबी पुलाव. या मंडळी जेवायला. आणि तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.